कसा वाटतोय आमचा महाराष्ट्र?
Wow, that's great, दादा. तुमची परंपरा एकदम समृद्ध आहे.
बाई, अहो तुम्हाला सांगतो, अभंग, भारूड अहो हे समाज प्रबोधनासाठी वापरले जायचे. अहो भारूड हा शब्द धनगरी परंपरेची नाचे सांगतो. अहो नाचून कीर्तन करीत वीर पुरुषांची अहो किंवा देवाची रूपक स्वरूपात स्तुती केली जायची, त्याला लळित म्हणत. हा, अहो मग त्यातूनच भारुडाचा जन्म झाला. अहो याची मांडणी विनोदी स्वरूपाची असते. अहो 450 वर्षापूर्वी संत एकनाथांनी हा प्रकार लोकप्रिय केला. अहो त्यांनी पहिल्यांदा येडका या भारुडाची निर्मिती केली. अहो या भारुडाचं प्रामुख्यानं भजनी भारूड, सोंगी भारूड आणि कूट भारूड असे प्रकार पडतात बरं. चला तर मग मी तुम्हाला महाराष्ट्राची लोककला दाखवतो. भारूड.
Oh, बारूद.
या माईला बारूद नाही हो, भारूड भारूड.
सुया घे, पोत घे, पाणी घे, माय घे, गजगे घे, करबुजे मनी घे, पाणी घे, पोत.
ए, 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 बाई, ए, अगं, ए, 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 काय काय चाललंय? आमचा कार्यक्रम चालू आहे, मध्ये कुठं बसले?
काय काय झालंय, काय झालंय, काय झालंय? तुझ्या घरामध्ये का चोरी करायला आलंय का डाका टाकायला आलंय?
अरे
तुझ्याकडे काही चोरी करत नाही, काही डाका टाकत नाही. थोडा भाकरीचा कुटका देखील जात आहे.
ए बाई, काय येड लागलंय का? इकडे भाकरी नाही मिळत, बर्गर मिळतो, पिझ्झा मिळतो, झालंच तर वडा पाव मिळतो.
काय मिळते मग? <laughs> बघ भाऊ, वडापाव देईल म्हणतोय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन आठ पाव झालेले लेकरू देशाचा भार सांभाळ नाही द्यायचं तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही?
हा. बघताय फुकट आहे.
फुकट असलं तर घेईल म्हणतोय ऐकून.
हा भाई.
म्हणतात ना भाऊ, इकडचं असलं तर घेईना कोणी आणि फुकटचं असलं तर बापले दोन्ही. अरे फुकटचं फुकट का होईना, पण तुझं माझं ऐकून घेतलं ना तर बुरगुंडा होईल.
हा.
असं आलं तुला? अरे बुरगुंडा म्हणजे तुला काय वेगळं वाटलं काय?
बुरगुंडा म्हणजे लेकरू, मला ऑलरेडी दोन लेकर आहेत ना.
भाऊ, अरे बुरगुंडा म्हणजे लेकर बाळ नाही.
मग
अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे आमचं भाषेमध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान.
अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या मराठी भाषेत जसं नॉलेज.
हा, तुला ज्ञान होईल की चार युगाने 10 अवतार आमच्या तरध्यामध्ये असतात.
हा.
तुझे आहे तुझ्या पाशी, परंतु तू जागा चुकलाशी. आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं, भारुडांचं, वाङ्मयांचं निर्मिती केलेलं आहे भाऊ.
वय वय.
मला सांग, एखाद्या वेळी ग्रंथ जुनं झालं, त्याचा दुसरा आवृत्ती काढता येईल.
हा. वय.
भारूड जर फाटायला लागलं त्याचा झेरॉक्स करून ठेवता येईल.
हा.
परंतु मला सांग भाऊ, त्या ग्रंथांचा संस्कार करून घेण्यासाठी या नरदेहाची प्राप्ती आम्हाला परमात्माने करून दिली.
काय? हा.
या नरदेहाचं झेरॉक्स मशीन झालं का रे भाऊ तयार अजून?
नाही.
म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर बुरगुंडा होईल वैया गे, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल वैया गे. अगं तुला बी होईल बया, मला बी होईल, तुला बी होईल बया.